देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी पालीत अष्टविनायकांपैकी एक श्री बल्लाळेश्वराला भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साकडे घातले. यावेळी महाआरती पूजा करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले असून भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत असे वाटत आहे. ते वेगवेगळ्या मार्गांनी आपली मागणी व भावना पोहोचवत आहेत, जेणेकरून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील. यावेळी बोलताना भाजप पाली शहर प्रमुख सुशील शिंदे त्यांनी सांगितले की, आमची प्रार्थना यशस्वी होऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील. राजेश मपारा, महाराष्ट्र प्रदेश सदस्य, भाजप यांनी रायगड न्यूजशी बोलताना सांगितले की, राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भात भाजप पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. मात्र देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत अशी भावना व इच्छा भाजपच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांची तसेच सर्वसामान्य जनतेची सुद्धा आहे. त्यासाठी आम्ही बल्लाळेश्वराला साकडे घातले आहे.